इतर जे shetkari मित्र आहे त्यांना तुम्ही काय सांगशाल, हे प्रॉडक्ट वापरायला पाहिजे की नाही पाहिजे?
हं. चांगलं प्रोडक्ट आहे.
हो ना?
हं.
सर नमस्कार.
नमस्कार.
माझं नाव सुनील पवार, मी Uniplant Agri Science कंपनीतून आलोय. तुमचं नाव सांगा एकदा.
दिलीप घुगे, तळेगाव, दिंडोरी.
दिंडोरी तालुका.
हो.
ओके. एकदा मोबाईल नंबर सांगा.
8788686762.
तर आपण दिंडोरी तालुक्यात तळेगाव गावामध्ये उभे आहोत. तर सरांचा टोमॅटोचा प्लॉट आहे. हा किती महिन्याचा प्लॉट आहे?
हा एक महिना झाला.
तर याला आपण युनिप्लांट कंपनीचं युनिड्रिप सोडलं होतं. सर हे सोडून किती झाले?
हे सोडून 10-11 दिवस झाले.
युनिड्रिप सोडून 10 ते 11 दिवस झाले.
हं.
तर ह्या दिवसामध्ये तुम्हाला प्लॉटमध्ये काय फरक वाटतो?
हं. बऱ्यापैकी ग्रीनरी वाटते.
झाडावरती ग्रीनरी चांगली आहे.
हं.
सर दाखवा एकदा, अजून काय फरक वाटतो याच्यामध्ये?
हं. फुटवा थोडा बऱ्यापैकी होईल वाटतं दुसऱ्या प्लॉट पेक्षा.
अच्छा, जे फुटवे
हं.
हा बा इकडं पण आहे, इकडं पण निघतं, हा बा इकडं पण आहे, फुटवा पण व्यवस्थित निघतोय.
हॅलो. हा, निघालो निघालो, आलो.
काळोखी पण एकदम घनदाट, एकदम काळोखी ग्रीनरी छान दिसते. इतर जे shetkari मित्र आहे त्यांना तुम्ही काय सांगशाल, हे प्रॉडक्ट वापरायला पाहिजे की नाही पाहिजे?
हं. चांगलं प्रोडक्ट आहे.
हो ना?
हं.
सर्व शेतकऱ्यांनी वापरायला काय हरकत नाही.
रेटही रिजनेबल आहे.
शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगशाल?
हो.
एखाद्या शेतकऱ्यांना विचारलं सर मला काळोखीसाठी काय सोडा, तर तुम्ही काय सांगशाल?
भले पहिले लागलं थोडं वापरून पहा. सुंदर रिझल्ट आहे.
Okay sir, thank you sir.
Okay.
अधिक माहितीसाठी संपर्क 7385427494.